अनिल परबनी दोन हजार अठरा मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी एफिडेव्हिट दाखल केलं. त्या एफिडेव्हिट मध्ये अनिल परबनी लिहिलं आहे, रुपये एक कोटी विभास साठेला दापोली मुरुड दापोलीचा जमिनीसाठी पेमेंट केलं. हे अनिल परबनी दिलेलं आहे. anil parab म्हणतात माझा आणि रिसोर्टचा काही संबंध नाही, कारवाई सदानंद कदमवर. आता बनवा बनवी आणि फसवा फसवी बंद करा. सदानंद कदमनी सांगितलंय, सदानंद कदमनी सांगितलं की हा रिसोर्ट जो आहे तो मी anil parab कडून सत्तावीस जानेवारी दोन हजार वीस हे सदानंद कदमचं पत्र आहे, सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस. त्यात त्यांनी लिहिलं आहे, मी सदानंद गंगाराम कदम आपणास कळवू इच्छितो की मौजे मुरुड येथील घटक नंबर चारशे सेहेचाळीस मधील मालमत्ता क्रमांक एक हजार चौऱ्याहत्तर म्हणजे रिसॉर्ट ही पूर्वी अनिल दत्तात्रय परब यांचे नावे दाखल असून सदरील मौजे मुरुड येथील गट नंबर चारशे सेहेचाळीस मधील मालमत्ता क्रमांक एक हजार चौऱ्याहत्तर ही मी खरेदी केली आहे, तरी माझ्या नावाने कळा करावी. खरेदी खत व नोंदणी शुल्क जे तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी भरले त्याची प्रत सोबत देत आहे. म्हणजे सदानंद कदमनी anil parab कडून दोन हजार एकवीस जानेवारी मध्ये रिसोर्ट विकत घेतला. तो आता रिसोर्टचं तोडकाम सुरू आहे. परब महाशय सध्या त्याचा ताबा सदानंद कदमकडे आहे, म्हणून कोर्टाने सदानंद कदमला सांगितलं. परंतु जे गुन्हे जे दाखल झालेले आहेत, चार एफ आय आर दाखल झालेले आहेत, चार एफ आय आर क्रमांक एकशे सत्याहत्तर दिनांक आठ अकरा दोन हजार बावीस, एफ आय आर क्रमांक एकशे अठ्याहत्तर ही जी एकशे सत्याहत्तर आहे ती I P C च्या अंतर्गत आहे, सेक्शन चारशे वीस. आणि सामनाचे कार्यकारी संपादक sanjay raut आहेत आणि सामनाचे मालक उद्धवजी ठाकरे आहे, रश्मीजी रश्मी वहिनी आहे, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतोय.
त्यांच्याकडे हे जर कागद आहे, पुरावे आहेत, ते केव्हा बांधकाम केलं? त्यावेळी anil parab स्वतः रत्नागिरीचे पालकमंत्री होते, तर त्यावेळी ते काय करत होते? मी माझा रिसोर्ट चार लाख स्क्वेअर फीट तर बांधतोय, तुला हवं तू कर, असं समझोता होता का? आणि जर तुमच्याकडे पुरावे आहेत तर तुम्ही जा ना, माझा तर पाठवा. पण स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही एकवीस ठिकाणी न्यायालयात गेलात, या संबंधी पण तुम्ही याचिका दाखल करा, तक्रार करा, राज्यपालांकडे जा. तुमचा रिसोर्टला नोटीस kirit somaiya काही नसताना, सामान्य कार्यकर्ता असताना तुमचा रिसोर्ट बेकायदेशीर आहे हे ठरलं. तुम्हाला मी शुभेच्छा शुभेच्छा देतो. भ्रष्टाचार कुणाचाही असो, मी कुणाचंही पाठराखण करीत नाही, करणार नाही.